कोल्हापुरी वडा आहे. भाजी झालेली आहे, कोथिंबीर टाकायची आहे.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही छान आहोत आणि कोल्हापुरात आहोत. आणि सकाळी सकाळी माझं काम तुम्हाला आता माहितीच आहे, वीक डेज आहे, त्यामुळे सोमचं कॉलेज असल्यामुळे त्याचा टिफिन बनवण्यासाठी मी आलेले आहे किचनमध्ये. आणि आज काहीतरी वेगळं मस्त असं चटपटीत बनवणार आहे ब्रेकफास्टला आणि टिफिनला पण आज छानशी एखादी भाजी देणार आहे. कोणती देणार आहे तुम्हाला सांगतच आहे आता मी. तर आज मी बनवणार आहे मस्त असा batata Vada. batata Vada म्हणजे vada pav. रात्रीच पाव वगैरे आणून ठेवलेत, कारण त्याला काल सांगितलं होतं मी की दुसऱ्या उद्या मी vada pav बनवणार आहे. मंडळी इकडं म्हणावे तसे आपले मुंबईला कसे पाव मिळतात तसे इकडं पाव विशेष मिळत नाहीत. ते लादी पाव असतात, थोडेसे गोडसर असतात, त्याची वेगळी टेस्ट असते. तर 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे मी आणि थोडं पाणी घालून याच्यामध्ये मी उकडून घेणार आहे. आणि हे बटाटे आमच्या गावाकडचे असल्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान आहे. गावाकडचे म्हणजे कोल्हापूर साईडला असेच बटाटे मिळतात जे असे गोडूच नसतात, खूप छान टेस्ट असते यांची. आणि ह्यांचं की जे सारण असतं ते कसं चिकट होत नाही आपलं, काही असं जे गोल बटाट्याचं सारण असतं ते कसं चिकट होतं असं, तसं याचं सारण होत नाही. आता इकडे मी बटाटे उकडत टाकलेले आहेत आणि आपण एक बटाटे वड्यासाठी एक वेगळा मसाला तयार करून घेणार आहोत. पण त्याआधी सोयाबीन करायसाठी मी सोयाबीन घेतलेले आहेत आणि किटलीमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आणि गरम पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं आपण हे भिजत घालणार आहोत सोयाबीन. आणि गरम पाण्यात भिजत घातल्यामुळे छान आतपर्यंत भिजले जातात आणि खूप छान टेस्ट लागते. थंड पाण्यात पण भिजत घालू शकतो, पण त्याला फार वेळ लागतो आणि गॅसवर असं उकळून हे म्हणजे वेळ जातो त्याच्यामध्ये. त्याच्यापेक्षा आपण वेगळं असं किटलीमध्ये पाणी घालून की उकळून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये जर भिजत घातले तरी पण आपल्याला इझी होतं, कारण गॅसवर आपल्याला इतर काय पण करायला मग वेळ मिळतो. तर ताईंनो आता छानपैकी की नाही असा आपण एक मसाला करून घेऊया जो आपण बटाटे वड्यासाठी करणार आहोत. तर मी 1 चमचा घेतलेले आहे बडीशेप आणि 1 चमचा घ्यायचे आपल्याला धने. धने पण जास्त नाही घ्यायचे, फक्त 1 चमचा घ्यायचे आहेत, अख्खे धने घ्यायचे. तुम्ही जर भाजून ठेवला असाल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल भाजलेले तुमच्याकडे तर असे कच्चे पण घेऊ शकता. आणि ही एकदम स्ट्रीट स्टाईल वडा करण्याची पद्धत आहे बरं का. जेव्हा आपण वडा खातो ना तेव्हा बघायचं आपण काय काय त्याच्यामध्ये घातलेलं असतंय. तर थोडासा कढीपत्ता पण हवा होता, पण कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे. मिरच्या घातलेल्या आहेत मी, लसूण घातलेले आहे आणि अद्रक घातलेले आहे. याची अशी एकदम जास्त अशी फाईन पेस्ट नाही करायची आपल्याला, एकदम कोर्स असं बारीक करून घ्यायचं.
बटाटे वड्यासाठी बटाटे ॲक्च्युली थंड व्हायला पाहिजे, म्हणून पहिल्यांदा मी बटाटे उकडत टाकलेत आणि थोडा वेळ थंड करून घेणार आहे. तुम्ही रात्रीच उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यामुळे बटाटे असे चिकट चिकट होत नाही, त्याचं सारण जे असतं ते. चांगले बटाटे असतील तर होत नाही सारण अजिबात चिकट, आणि आपले बेळगावी वगैरे बटाटे असतील तर छान सारण होतं. आणि इकडं कांदा मी कापून घेते आहे, असा बारीक अगदी पातळ हा कांदा मी तळून घेणार आहे. तर आज त्याला टिफिनची भाजी आहे सोयाबीनची. तर सोयाबीनची भाजी एकदम छान अशी मस्त इतकी छान लागेल ना की चिकन तुम्ही विसरून जाल, इतकी छान टेस्ट होईल अशी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे सोयाबीनची. त्यासाठी असा बारीक कांदा कापून घेतलेला आहे पातळ, आणि हा कांदा मी तळून घेणार आहे. ॲक्च्युली vada pav बनवण्याचं आजचं हे म्हणजे की काय होते, सोम सकाळी आमचा जातो आहे आणि संध्याकाळी लेट होतो, संध्याकाळी तो येऊन जेवत नाही आणि मग त्याला अवघड होतं आहे की काहीतरी वेगळं द्यायचं म्हणजे कधी द्यायचं, मग सकाळीच काहीतरी करायला लागतं. त्यासाठी मी मग सकाळीच माझा काहीतरी छानसा असा नाश्त्याला बनवायचा प्रयत्न असतो. आणि नाश्त्याला आम्हाला कसं भरपूर काही पण लागतं, काही पण खायला. आम्ही दुपारी कमी जेवतो तरी चालते, पण संध्याकाळी नसलं तरी चालते, पण सकाळी आम्हाला ब्रेकफास्ट चांगला लागतो. तर बटाटे मी इकडे उकडून घेतलेले आहेत आणि एका बाजूला मी हा कांदा तळून घेणार आहे. तर त्या कांद्यामध्ये थोडीशी मी लसूण घातलेली आहे, एक 2-3 पाकळ्या, आणि एक 2-4 काजू घातलेले आहेत आणि अद्रकचा एक तुकडा टाकला आहे. हे सगळं व्यवस्थित छान असं तळून घेणार आहे. म्हणजे कांदा चांगला असा फ्राय झाला ना की इतकी छान टेस्ट येते ना ह्या सोयाबीनची भाजीला. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. खूप सारा मसाला घालायची पण काही गरज नसते. आणि बटाटे इकडे तर सोलून मी थंड करायसाठी दोन दोन तुकडे करून त्याचे ठेवले. एका भांड्यात मी थंड करून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यासाठी मी फोडणी तयार करणार आहे. बाजारामध्ये जे vada pav मिळतात आपल्याला किंवा वडे जे मिळतात ते वरून फोडणी घातलेले असतात बटाट्यामध्ये, तसंच मी पण करणार आहे. तसं केल्याने की नाही फार छान टेस्ट येते. तुम्ही जर बटाटा असा फोडणीमध्ये घालून तो जर असा फ्राय केला तरी पण छान लागतंय, पण असं पण हे या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मसाला करूया, त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो घालणार आहे आणि हा जो आपला कांदा, अद्रक, लसूण असं आणि काजूगर हे सगळं फ्राय केलं आहे, ह्याची अशी बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. हा मसाला आहे आपला soyabean bhaji करण्याचा.
मी कांदा कापत होते आणि इकडं कढई जळली. तर मसाला केलाय, जो मसाला मी मिक्सरला करून घेतलाय ना तो घातला याच्यामध्ये. म्हणजे आधी खडे मसाले घातले, तेजपत्ता, खडे मसाले, आणि मग ते कांदा आपण तळून घेतलेला ते घातले मसाला. तर चांगला परतून घ्यायचं. कोल्हापुरी लाल तिखट आणि मीठ घातलं आणि हे थोडेसे फ्राय करून घेतले. कांदा जळला मी फ्राय करताना, काळा दिसते, हा कांदा आहे. आता या मसाल्यामध्ये जरा परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं.
तर बटाटे वड्यासाठी आपण फोडणी तयार करूया. तर हे बटाटे सोलून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आपण जो मसाला केलाय हा फोडणीला घालायचा. कांदा घालायचा नाही बटाटे वडा करताना. ॲक्च्युली कढीपत्ता पाहिजे होता पण कढीपत्ता नाही आहे. पण मोहरी घालूया आणि जिरं घालते आणि थोडासा हिंग. मोहरी जिरं तडतडले, आता हा मसाला घालूया. चिमटा आहे की. आता हा व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा. याच्यामध्ये की थोडीशी हळद घालायची आणि मग बटाट्यावरती घालून आपण त्याचे गोळे बनवून घेऊया. वेळ झाला आता पण 7 वाजले. आणि खूप सारी कोथिंबीर, वडा आहे म्हणजे कोथिंबीर ही पाहिजेच. म्हणजे थोडासा याच्यामध्ये घालणार आहे मी गरम मसाला आणि हळद, मीठ पण याच्यातच घालूया. आता हा मसाला आपण ह्या बटाट्यामध्ये घालून घ्यायचा. तर कोथिंबीर घालूया खूप सारी आणि मिक्स करून घेऊया सगळं. आणि बटाटे हातानं कुस्करून घ्यायचे. तर आता हे मिक्स करून घेतले मी आणि आता आपण याचे गोळे करूया. तर आता बेसनचा गोल बनवूया. त्यासाठी की नाही बेसन घेते मी, थोडंसं जाडसरच बेसन आहे हे.
याच्यात घालूया आपण मीठ, ओवा आणि थोडासा सोडा. आता पाणी घालून याच्यामध्ये चांगला याचा घोल बनवून घ्यायचा. थोडंसं तांदळाचं पीठ घालते, चांगले अजून कुरकुरीत होते. 5 मिनिटं याला झाकून ठेवूया आपण आणि मग चपात्या करून घेते मी आधी. भाजी तर झाले, हे राहू दे असं. भाजी बघू शकता इकडं भाजी झालेली आहे, फक्त कोथिंबीर टाकायची आहे आणि चपात्या करून घेते. 7, 7:15 झाले बघता बघता. करून घेते चपात्या आणि मग वडे करते. तर मंडळी आता आपण करून घेऊया वडे. त्यात दाखवते. मोठा मोठा वडा झालाय, कोल्हापुरी वडा आहे. ते पीठ की नाही असं थोडं जाड असल्यामुळे की ते कोल्हापूरच्या वड्यासारखं झालं. बघा पिठाचं बघा नाही कन्सिस्टन्सी बघा पिठाची, असं किती असं जाडसर आहे ते. दळून देणाऱ्यानेच असं दिले.
घालूया कोथिंबीर. सोहमचा टिफिन भरूया, वेळ होतोय. आणि ह्या घातलेल्या आहेत चपात्या. झाकण काय झालं?
वडे वडे बघ ग.
हां, वडे पण झालेले आहेत तिकडं, काढूया. गॅस बंद करते. आणि आता भाजी भरते डब्यात. झाकण का केलं पण मी झाकण सगळं बसलं. बस झाले सोमचा डब्बा. आणि हे झालेले आहेत वडे आणि पाव दाखवते तुम्हाला. हे आहेत लादी पाव. कात्री कुठे ठेवले? तर चला मंडळी, हे कापूनच दिलेले आहेत की ऑलरेडी
हम्म.
ऑलरेडी कापलेलेच आहेत. बरं, तुम्हाला असं काही हे करायची गरज नाही, असं डायरेक्ट घालायचं आणि खायला घ्यायचं. एवढा मोठा मोठा वड्या मागणारच नाही याच्यात. 3 वडे असे घ्यायचे आणि हे तसं ठेवायचं. <laughs> ऑलरेडी त्यांनी हे बघा रेडी करून दिलेलं आहे. आता मिरची पाहिजे हो तळलेली, मिरची तळून देते त्याला आणि खाऊन घेते. वाजले 7:30.
पाव ठेवू.
तुला आत्ता चपाती बरोबर खाणार आहेस? तुला आवडले का वडे? टेस्ट झालेत का? फक्त चटणी पाहिजे होती ना, म्हणजे खरडा चटणी वगैरे काहीतरी करता आले असते रे, वेळ नाही माझ्याकडे. तर कोथिंबीर बघ केवढी सगळी आहे बघा, कोथिंबीरीकडे एवढी सगळी आहे. कोथिंबीर मिरची तरी घालायची आहे त्याच्यात, आणि जरासं लसूण.
बेसन जरा ना पातळ पाहिजे, म्हणजे ते मुंबई वड्यासारखं होतंय.
होय, इकडचा वडा जाड असा तसा आहे ते
काय इथलं अजून जाड असतंय.
त्याच्यापेक्षा.
व्हिडिओ चांगला वाटल्यास लाईक करा,
आणि काय करा
शेअर आणि कमेंट पण करा.
आणि सबस्क्राईब पण करा.
केलं असेल तर परत करू नका, नाही केलं असेल तर करा.
चला मग बाय सगळ्यांना, आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटूया परत.